आपल्या देशाने राज्यघटनेच्या वेळेसच त्रिभाषा सूत्र स्वीकारलेलं आहे, पण प्रत्येक राज्याने ती अंमलबजावणी केली नाही. आणि भाषा व प्रांतरचना हा फार मोठा विषय आहे. म्हणजे नेहरूंच्या काळामध्ये आंदोलनं झाली आंध्र प्रदेशमध्ये वगैरे, दक्षिणेकडचे राज्य, हिंदीला विरोध वगैरे. काळ बदलला, परिस्थिती बदलत गेली. महाराष्ट्रात शिवसेनेने हा फार मोठा विषय घेतला आणि मग त्याच्यातून एक नवीन संघटना शक्ती उभी राहिली. आता ह्याच्यात एक नव्याण्णव साली मी शिक्षण क्रांतीचा संपादक म्हणून मी, म्हणजे माझंच ते मासिक होतं, आमचं मिशन पण होतं ते, आम्ही एक परिसंवाद घेतला होता की इंग्रजी भाषा जी आहे ती लहान, म्हणजे त्यावेळेस रामकृष्ण मोरे शिक्षण मंत्री होते, तर पहिलीपासून इंग्रजी शिक सक्तीची करायची नाही वगैरे वगैरे चाललं होतं. तर आम्ही तेव्हा परिसंवाद घेतला होता. तर आता सायंटिफिकली आम्ही त्याच्यावर असा निष्कर्ष काढला की एक मूल आहे ना, ते तीन ते चार भाषा शिकू शकतं खरं म्हणजे. पण प्रॉब्लेम असा आहे ना की मातृभाषा चांगली नसेल ना, तर ते मूल इतर भाषा जास्त चांगली शिकू शकत नाही. म्हणजे मातृभाषेचा जो मेंदूमध्ये जो एक बिल्डिंग ब्लॉक्स तयार होतात आणि मातृभाषेमध्ये आपण ज्या संवेदना, भावना, आपले संस्कार, विचार, शब्दांचे अर्थ, त्यातली स्निग्धता, हे जसं समजू शकतो ना, ते इतर भाषेत नाही समजू शकत. आता ह्याला एक पॅराडॉक्स आहे. पॅराडॉक्स असा आहे की की तेवीस, आता तुम्ही जे सत्तीस वर्षाचे आत्ता जर नवीन कपल्स पाहिले की ज्यांची मुलं तीन चार वर्षाची आहेत वगैरे, आणि ते समजा महाराष्ट्रात एक लाख लोक असे आहेत की जे मराठी आहेत मूळचे, पण आता ते घरामध्ये त्या लहान बाळाच्या कानावर आई वडिलांकडून जर इंग्रजी शब्द जात असतील, तो कदाचित मराठी भाषा शिकेल आहे तोडकं मोडकं. म्हणजे आज तुम्हाला असे लक्षशः हजारो लाखो मुलं दिसतील जी चार पाच पाच सात वर्षाची आहेत, ती मोडकं तोडकं मराठी बोलतात, त्यांना कळतं, पण ते आता इंग्रजाळलेले आहेत. तर प्रॉब्लेम जो आहे ना तो फक्त भाषेचा नाही आहे, तो संस्कृतीचा आहे आणि त्या अपब्रिंगिंगचा आहे. कारण भाषा ही जी आहे ना, ही शब्द नाही आहेत. उत्क्रांतीमध्ये भाषा खूप नंतर आलेली आहे, काही लाख वर्षानंतर. माणसाला बोलता यायचंच नाही, तो चिन्ह काढायचा, इशारे करायचा. तर भाषेचं वैशिष्ट्य काय आहे की भाषा म्हणजे नुसती शब्द नाही आहेत, त्याच्यामागे संस्कृती आहे, संगोपन, अपब्रिंगिंग, ते म्हणजे त्या वातावरणात ते घडता, तयार होता, बरोबर आहे. असे कितीतरी तुम्हाला ॲक्टर मुंबईत वगैरे किंवा दिसते की जे मूळ मराठी वातावरणात राहिलेले आहेत. आता जितेंद्र नावाचा जो हे नट आहे, असे खूप लोक आहेत जे मराठी वातावरणात वाढलेले आहेत, पण ते गुजराती आहेत किंवा पंजाबी आहेत. तर भाषेचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचं संगोपन ज्या भाषेमध्ये होतं ना, त्याच्यातून त्याची त्याचं कल्चर, त्याचं व्हॅल्यूज, त्याची श्रद्धा, विश्वास तयार होतो. मग इतर भाषा त्याला चांगली शिकता येते. मातृभाषा जी आहे ना, तिला उत्तम आलीच पाहिजे. मातृभाषा ज्याची उत्तम आहे त्याला इतर भाषा सोप्या जातात आणि तो इतर भाषा वेग.